प्रसिद्ध रील स्टार शैलेश रामगुडे अटक, तरुणींना आमिष दाखवून लुटल्याचा आरोप. डोंबिवलीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. प्रसिद्ध रील स्टार शैलेश रामगुडे याला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे. तक्रारीनुसार रामगुडे तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढत असे, त्यानंतर विविध आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे आणि दागिने उकळत असे, असा आरोप केलेला आहे. या प्रकरणात उच्च शिक्षित आणि मोठ्या पदांवर नोकरी करणाऱ्या अनेक तरुणींनी पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी शैलेश रामगुडे याच्याकडून 37 लाखांचे दागिने, एक BMW car आणि 4 महागडे आयफोन जप्त केलेले आहे. पोलिसांचा तपास सुरू असून आणखीन तक्रारी समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. इंस्टाग्रामवर 9 लाख फॉलोअर्स असलेल्या या रील स्टारचा हा कथित गुन्हेगारी प्रकार उघड झाल्यानंतर नागरिकांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे.
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती. आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये 1.25 किलो सोनं आणि 51 लाख रुपये रोख असं त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणी सुद्धा 2 गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये 43 लाख आणि एका केसमध्ये 29 लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण 37 तोळे सोनं, एक BMW car आणि 4 महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही DCP Atul Zende, परिमंडळ 3 कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे.
सर, अजून किती म्हणजे तपासात किती मुलींना यांनी भूलथापा देऊन फसवला असेल?
या गुन्ह्याच्या तपासात अजून 2-3 मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत.
ठीक आहे.
सर, हा आरोपी कुठला राहणार आहे नेमका?
हा आरोपी राहणार त्याचे आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो.
दुसरा काय काम करतो सर हा एक? दुसरा काय काम करतो का फक्त हे सर?
नाही, दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे 1 मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
ठीक.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.